नमस्कार, या व्हिडिओमधून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, गुड न्यूज आहे. तर टेट परीक्षेचा निकाल आत्ताच जाहीर करण्यात आलेला आहे. वेबसाईटला तुम्हाला निकाल पाहता येईल. तर हा निकाल पाहण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तर त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे score display for online examination, तर ही जी वेबसाईट आहे ती ओपन होईल. या ठिकाणी रिझल्ट म्हणजे आज डिक्लेअर करण्यात आलेला आहे आणि हा रिझल्ट तुम्हाला 31 तारखेपर्यंत पाहता येणार आहे. पण 31 ऑगस्टपर्यंत हा रिझल्ट तुम्ही बघू शकता. म्हणजे आज 18 तारीख, 18 तारखेला निकाल लागलेला आहे, तो तुम्ही 31 तारखेपर्यंत बघू शकता. म्हणजे एखाद्याला उशीर झाला निकाल बघायला तर 31 तारखेपर्यंत बघू शकता. नंतर मात्र ही लिंक बंद केली जाते. आता यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी लागतील, आपण सकाळीसुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं होतं की तुमचा जो काय रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा रोल नंबर आहे TET परीक्षेचा, तो टाकायचा आहे. आता तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला कुठे मिळेल, तर MSCचा ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन केलं त्यावेळेस SMS आलेला आहे, तर तो तुमच्या मोबाईलमध्ये SMS असेल आणि त्याच्यामध्ये पासवर्डसुद्धा असेल. तर तो रजिस्ट्रेशन नंबर आपण इथं टाकायचा आणि त्याच्यानंतर खाली त्याच्यासोबत जो पासवर्ड आला आहे तो या ठिकाणी टाकायचा. किंवा तुम्ही तुमची जी काय डेट ऑफ बर्थ आहे, डेट ऑफ बर्थ टाकत असताना DD म्हणजे जो काय तुमचा दिनांक असेल, वार, त्यानंतर मंथ आणि इयर टाकायचं आणि त्यानंतर खाली कॅप्चा कोड दिसतोय तो टाकायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला खालच्या बाजूने लॉग इन ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं. लॉग इन झालं की तुमचा जो रिझल्ट आहे तो शो होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला निकाल बघावा लागेल. परंतु या ठिकाणी लक्षात ठेवा की तुमचा इंडिव्हिज्युअल निकाल पाहण्यासाठी तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर आणि तसेच तुमचा पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ मॅच होणं गरजेचं आहे. जर ते मॅच नाही झालं तर तुमचा रिझल्ट दिसणार नाही. तर अशा पद्धतीने तर तुम्ही तुमचा TET परीक्षेचा जो निकाल आहे तो सध्या बघू शकता आणि त्यानंतर याची जी PDF आहे, PDFसुद्धा आपल्याला सर्वांना अवेलेबल होतील. त्यावेळेस जर तुमच्याकडे तुमचा हा रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तुम्ही तुमच्या PDFमध्ये सुद्धा तुमचं जे नाव असेल त्याच्यासमोर तुमचा स्कोर येऊ शकतो, स्कोर तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने शेवटी पण निकाल लागलेला आहे, तर तुम्ही निकाल हा आत्तापासून या वेबसाईटला पाहू शकता. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कशा प्रकारे निकाल पाहायचा ह्या याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली आहे. तर व्हिडिओ मला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.